वर जय भीम. मी गायक गंगाधर कोंडीबा वडणे, राहणार आंबेडकर नगर, नांदेड. मित्रो, एकतीस तारखेला मला तुफानातले दिवे हा पुरस्कार आयोजक संजयजी निवडंगे यांनी माझं मला सन्मानपत्र दिलेलं आहे आणि मला हा पुरस्कार जाहीर केला. मी सर्वात प्रथम त्यांचा आभार मानतो, कारण नांदेडमध्ये गेल्या वीस वर्षापासून संजयजी निवडंगे हे वामनदादा कर्डक यांची जयंती फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करत असतात. तर महाराष्ट्रातच नसून वामनदादाची जयंती ही भारतामध्ये साजरी झाली पाहिजे या मताचा मी आहे. गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी संजय निवडंगे ते जयंती साजरी करत असताना काही पुरस्कार त्या जयंतीमध्ये सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक, पत्रकारिता हे सर्व काही पुरस्कार त्या जयंतीनिमित्त ते देत असतात. याही वर्षी त्यांनी अनेक क्षेत्रामधले पुरस्कार जाहीर केले. त्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष म्हणून प्रशांतजी इंजिनियर प्रशांतजी इंगोले वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत. त्याचबरोबरच काही कलावंत, महाराष्ट्रातले दिग्गज असे कलावंत त्या जयंतीला हजेरी लावणार आहेत. कारण प्रल्हाद शिंदेचे सुपुत्र चंद्रकांत शिंदे सुद्धा त्या कार्यक्रमाला येणार आहेत अशी माहिती आहे. जयंती साजरी करत असताना वामनदादाची मला एकच सांगायचं आहे की वामनदादा ज्या ज्या वेळेस नांदेडमध्ये यायचे त्या त्या वेळेस अनेक कार्यक्रम आम्ही त्यांचे पाहिलेले आहेत. मी दहा वर्षाचा असताना एक बालकलाकार म्हणून त्यांच्या पुढे गेलो, त्यांनी मला आशीर्वाद दिलेला आहे. मी माझं भाग्य समजतो. पुढील काही वामनदादाच्या संदर्भात सांगायचं झालं तर वामनदादा फार कडक शिस्तीचे होते.
टायमावर गायन चालू करणे आणि टायमावर बंद करणे ही त्यांची शिस्त होती. संध्याकाळी बाराच्या नंतर आयोजकांना सांगितलं की बाबा मी एक लाख रुपये जरी देतो म्हणलं तरी ते गाणं म्हणायचे नाहीत. असे असे शिस्तीचे होते. सोबत जे कलावंत आहेत त्यांना कोरस जर मागं पुढे झाला तर स्टेजवर त्याला खडे बोल ऐकवणारे वामनदादा होते. सांगायचं तात्पर्य असं आहे की कलावंत कसा असावा, त्यांना कसं गीत गायलं पाहिजे, सादरीकरण कसं झालं पाहिजे, हेही त्यावेळेस कलावंताला ते शिकवायचे. वामनदादा नांदेडमध्ये ज्या वेळेस सांस्कृतिक चळवळ फार मोठ्या प्रमाणामध्ये कवी गायक देवरावजी हुट्टाडे यांची जे काही भजन पार्टी होती ते भजन पार्टी क्रांतिकारी भजन पार्टी त्या काळामध्ये गाजलेली होती. आणि मग त्यांच्या माध्यमातून जे काही प्रबोधनाचे कार्यक्रम व्हायचे, वामनदादा आल्याच्या नंतर लालवाडी असेल, रवी रविचंद्र हडसनकरच्या इथं असतील, डॉक्टर आंबेडकर नगरमध्ये कवी बाबन वाघमारे यांच्या ते घरी येत असत, पुन्हा नौबते संतरामजी नौबते यांच्याकडे ते वास्तव्याला राहायचे. म्हणजे ते काळ जर पाहिला तर एक सांस्कृतिक एक भरभराटीचा काळ होता. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे काही नांदेड जिल्हा आणि त्यातल्या त्यात आंबेडकर नगर हा चळवळीचं केंद्रबिंदू म्हणून पूर्ण या महाराष्ट्रामध्ये परिचित झालं. त्याचं कारणच असं आहे की या आंबेडकर नगरमध्ये सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक दिग्गज असे माणसं जन्माला आली. आम्ही आंबेडकर नगरमध्ये जन्माला आल्याच्या नंतर आम्ही काही सामाजिक कार्यकर्त्याचं नेतेही पाहिलेले आहेत. त्यामध्ये त्या काळामधले काकासाहेब मोरे असतील, त्यानंतर तिकडं भीमघाटला कडकनाथ जे असतील, प्रभाकरजी हिंगोले असतील, हे जे काही मंडळी होती ते फार बाबासाहेबांच्या विचाराचा त्याच्यावर पगडा होता. आणि सांस्कृतिकच्या माध्यमातून जे काही चळवळ रुजली, गीत गायनाच्या माध्यमातून वामनदादांनी खेडोपाडी जे काही त्यांचं प्रबोधन केलं गीताच्या माध्यमातून, ते प्रबोधन आजकालच्या गायकांना त्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे. आणि नवीन जे पिढी नेते म्हणून पुढे येत आहेत त्यांना सुद्धा इतिहास माहीत पाहिजे की जुने कलावंत कोण होते, नांदेडमध्ये किती गायक बाबासाहेबांचं प्रबोधन करणारे होते, नेते कोणकोणते होते. आजकाल जे नवीन पिढी जे उदयास येते त्यांना कोणताही इतिहास माहीत नाही. जे काय मोबाईलवर कॉमेंट्स बघतायत की हे फलानं होतं का, ते बेसन होतं का, किंवा मग ते बरोबर आहे का. कार्यकर्ता करत असताना कार्य त्याने आंबेडकर चळवळीचा अभ्यास करावा आणि नंतरच कार्यकर्ता म्हणून लेबल लावावं, एवढंच मी आव्हान या आजकालच्या कार्यकर्त्यांना करणार आहे. वामनदादाची जयंती एकतीस तारखेला या नांदेड जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. तेव्हा आम्ही सर्व बौद्ध उपासक उपासिकांना किंवा बौद्ध बांधवांना मी अशी विनंती करेल की या कार्यक्रमाची संधी तुम्ही चुकवू नका, त्या कार्यक्रमाला हजेरी लावा आणि जास्तीत जास्त हा कार्यक्रम कसा सुंदर होईल याची दक्षता घ्यावी, एवढ्या ठिकाणी मी आवाहन करतोय. जय भीम.